आमदार चैनसुख संचेती यांच्या पुढाकाराने चार गावांसाठी मोफत कामगार नोंदणी कॅम्प, शेकडो कामगारांना दिलासा. मलकापूर मतदारसंघातील चार गावांसाठी एकत्रितपणे मोफत बांधकाम व इतर कामगार नोंदणी कॅम्प आयोजित करून शेकडो श्रमिकांना दिलासा देण्याचे महत्त्वाचे कार्य करण्यात आले. आमदार चैनसुख संचेती यांच्या पुढाकाराने भाजपा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ढोले पाटील यांच्या संयोजनातून आणि सन्मान स्वतंत्र का महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने दहिवडी येथे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कॅम्पमध्ये केदार, कोलासर, सांगवा आणि दहिवडी या चार गावातील शेकडो बांधकाम आणि इतर कामगारांची मोफत नोंदणी करण्यात आली. विशेष म्हणजे झेरॉक्सपासून ते ऑनलाईन प्रक्रियेपर्यंत सर्व सेवा पूर्णपणे मोफत देण्यात आल्या. ही या उपक्रमाची खासियत ठरली. या नोंदणीसाठी कामगारांची वयोमर्यादा अठरा ते साठ वर्षे ठेवण्यात आली होती. इच्छुक कामगारांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कामगार असल्याचे प्रमाणपत्र सादर करून नोंदणी केली. सर्व प्रक्रिया ग्रामसेवकाच्या मार्गदर्शनात पारदर्शक आणि विनाशुल्क पार पडली. या यशस्वी उपक्रमात अनेक कार्यकर्त्यांनी सहकार्य सहभाग घेतला. शेख सर, संस्थापक अध्यक्ष, सन्मान संघटना, महिला प्रदेश अध्यक्ष रंजना राठोड, तालुका अध्यक्ष प्रणिता तायडे, स सचिव सुरेखा गवाळ, दीपाली चौधरी, मोताळा तालुका अध्यक्ष पूजा तारापुरे, उपाध्यक्ष अश्विनी बडवे, तालुका पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. या कॅम्पमुळे अनेक कामगारांना गावाच्या बाहेर न जाता आपल्या गावातच हक्काची नोंदणी करून घेता आली. हमीशिवाय खर्च न करता नोंदणी झाली, ही मोठी मदत आहे, ही कामगारांनी समाधानाने सांगितले. ग्रामीण भागातील गरजू कामगारापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून या उपक्रमाचे विशेष महत्त्व आहे. आमदार संचेती यांच्या सामाजिक बांधिलकी आणि कार्यकुशल नेतृत्वाखाली अशा उपक्रमाने गावागावात परिवर्तन घडण्याची दिशा स्पष्ट होते. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.